निर्भय, किती रनिंग केली? किती वाजता निघाले घरून?
साडेबारा.
बोरिवलीला कितीला पोहोचले? हा,
तीन वाजता. मजा आली ना?
बिलकुल नाही. देवांश,
तरी बरं टाइमवरती पोहोचलो.
ठाण्यावरून आम्ही साडेबाराला निघालो आणि बोरिवलीला तीन वाजता पोचलो. खूप जास्त ट्राफिक असल्यामुळे ना आम्ही खूप लेट पोचलो आणि सगळेच खूपच दमलेले होते. आणि ट्रेन ठाण्यावरून नाही आहे, बोरिवलीवरून असतं.
मजा आली ना? आता बसल्यावरती कर का देऊ देऊ देऊ. ट्रेन कुठे ट्रेन? ए तो मास्क मध्ये खेळायला.
ट्रेन आली आल आमची आणि आता आम्ही निघतो. खूप जास्त दमलो आहोत. आज आम्ही डबल डेकरचं बुकिंग केलेलं, जरा आम्हाला पण ट्राय करायचं होतं. सो फर्स्ट टाईम आम्ही डबल डेकरने जातो आहे. तर आता निर्भयला पण मज्जा येणार आहे.
डबल डेकरच आहे, चल वरती नाहीये, चल.
फायनली आम्ही सुरतला पोचलो आणि मुलं पण खुश आहेत. तीन तासाचा रन होता आमचा. इथे घरी आल्यावरती रात्री एवढी मस्ती चालू होती मुलांची.
आज किती आवाज
या दोन्ही जण त्यांना तर मग काय करा रात्री या दोन्ही जण करतील आता. आता या दोन्ही जण करतील.
Happy birthday dear इकडे बघा टू you. खाऊन घ्या ना, खाऊन घ्या. द्या, मी इकडे आतमध्ये द्या.
हा, ये ये खाय हात दे, हात हातामध्ये
हा, हात धर झाली थोडा. घे बाबांकडून घे.
घे ना, घे ना, ये घे.
हातामध्ये.
घे बाई.
ये घे, ये घे. हा केक नाही खातो, केक नाही खातो, मग काय खातो? बस आता काय त्या करता काय राहतो.
खाली बस, ए, बस.
काढा फोटो काढा. ए बाई.
ये ना, काढा.
या व्हिडिओ कंटिन्यू कर.
आणू का?
बच्चा पार्टी. मम्मी बच्चा पार्टी.
अवघ्या चाकुली नाची ना आपण.
बाबा.
हा, खाय खाय, लगेच लगेच लगेच. हा, चाल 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 अशी मग मग बाय.